राम राम भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र, बंधू, सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, बहिणींनो, सध्या चालू आहे निवडणुका. निवडणुका कमी आणि एकमेकावरती चिखलफेक सगळ्यात जादा चालू आहे. नेमकं यांना राजकीय खुर्ची पाहिजे की अश्लीलतेची खुर्ची पाहिजे, हेच कळायला मार्ग नाही. कोणी पण उठतं, ज्याला नीट अंडरपॅन्ट घालता येत नाही असा नेता उठणार आणि दुसऱ्या नेत्यावर आरोप करणार. बस एवढंच एक महाराष्ट्रात चालू आहे. उठ रे चिंदा आणि त्योच धंदा. यांना म्हणजे तुमच्या राजकीय आयुष्यापेक्षा त्या वैयक्तिक जे आयुष्य जगतो तो पुढचा नेता, ह्यो नेता, त्यो नेता, यांच्यापेक्षा त्यांना ती खुर्ची महत्त्वाची आहे. त्या खुर्ची त्यांचा जास्त जीव आहे. याच्यासाठी ते वैयक्तिक स्वतःची पातळी घसरून देतील, पण खुर्ची जाऊन नाही देणार. बरोबर आहे का नाही? आता भाजपवाले म्हणतात की अबकी बार 400 पार. 400 पारच्या नादात तुम्ही दुसऱ्यावरती अश्लीलतेच्या टीका करू नका. उद्धवसाहेब ठाकरेंना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एकदम अनुकूल वातावरण आहे. तुमचे सीट 100% जादा निवडून येणार आहे, कारण तुम्हाला सोडून गद्दार पळालेले आहेत. बरोबर आहे की नाही? तुमच्या पक्षात उभी फूट पाडलेली आहे. ज्या पक्षाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी पाणी घालून, खत पाणी घालून ती पक्ष मोठा केला, लहानचा मोठा केला, गावागावात पोहोचवला, गल्ली गल्लीत पोहोचवला, अशा पक्ष फोडण्याचं काम गद्दारांनी केलं. त्याच्यामुळे का तुम्हाला एकदम अनुकूल परिस्थिती आहे. फक्त तोंडाने ती वाया घालवू नका, एवढंच मला एक सांगणं आहे. बरोबर आहे का नाही? आणि परत त्याच्यानंतर आपले शरदराव पवार काका, त्यांनीसुद्धा जिभेला थोडा आराम द्यावा, अजितदादांनी द्यावा. म्हणजे मला सांगायचं एकाच, फडणवीस साहेबांनी द्यावा. म्हणजे मला कोणाचं एकाचं नाव नाही घ्यायचं, मला सगळ्यांना सांगायचं आहे की महाराष्ट्राचा राजकीय दंगलीत, दंगल म्हणजे कुस्ती बरं का, तुम्हाला दंगल वाटन, महाराष्ट्राची जी राजकीय दंगल चालू आहे आता, या दंगलीमध्ये वैयक्तिक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नादात कुणावरही वैयक्तिक टीका करून तुम्ही राजकारणाचा चिखल करू नका आणि तो चिखल लाल भडक होईन असं तर अजिबात बोलू नका. याची काळजी घ्या. बरोबर आहे का नाही? तुम्ही ज्यावेळेस राजकीय टीका करता, त्या टीका करता करता तुम्ही पुढच्या माणसाला त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सुद्धा घाण घाण बोलता.
कोण काय बोलतं? आता हबा राजकारणात एक दोन तीन माणसं असे आहेत का ते दुसऱ्याला वाईट बोलतात, अश्लीलतेचा कळस आहे त्यांच्याकडं. याच्यातलं सगळ्यात वरती नाव आहे राणे फॅमिली. भयानक, ज्यांची राजकीय उंची कमी आहे त्यांनी कुणावरही टीका करताना, आता मी उठलो आणि एखाद्या मोठ्या राजकारण्यावर टीका करायला लागलो, माझी लायकी नाही, मी बोलू नाही, बरोबर आहे की नाही? तुमचा जो काही मतभेद आहे तो ठेवा, तुमचे विचार पटत नाही ना ते तसेच ठेवा, पण राजकीय टीका करताना कौटुंबिक टीका अजिबात करू नका. राणे फॅमिली ठाकरे घराण्याबद्दल काय काय बोलती हे न समजण्याच्या पलीकडचं कोड आहे की ज्यांचा राजकीय जन्मच ठाकरे घराण्यातून झालेला आहे ते सुद्धा ठाकरे घराण्यावर टीका करतं, बरोबर आहे की नाही? आपल्याला काय वैयक्तिक, आणि तुम्ही फेसबुक उघडा, यूट्यूब उघडा, इंस्टाग्राम, कुठं पण ज्याला मिशा फुटल्या नाही का तो शरद पवारावरती टीका करतो, ज्याच्या अंडरपॅन्टला 10-10 भोक्षे आहे का तो मोदी साहेबावरती टीका करतो, बरोबर आहे की नाही? ज्याच्या पायात चप्पल नाही नीट, दारूच्या नादात तो मुतत पायजाम्यात मुतत होय, तो एकनाथ शिंदे साहेबावरती टीका करतो, तो फडणवीस साहेबावरती टीका, म्हणजे ज्यांची लायकी नाही असे लोक तिकडे टीका करतात. म्हणून मला काय, आणि याला कारणीभूत कोण आहे माहिती आहे का? हेच लोक आहेत राजकीय. हे जर बोलताना तारतम्य ठेवून जर बोलले तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल होणार नाही, असं माझं मत आहे. बाकी तुम्ही समजदार आहे की नाही? मला सांगायचा मुद्दाच तुमच्या ध्यानात आला असन तर ठीक आहे, बाकी रामकृष्ण हरी. तर आता ही निवडणूक 2024ची निवडणूक बऱ्याच जणांची राजकारणाची ही शेवटची निवडणूक असणार आहे. मी तुम्हाला एक भविष्यवाणी सांगतो, मी काय भविष्य करता नाही, पण बऱ्याच जणांच्या राजकारणाची ही शेवटची निवडणूक असणार आहे. याच्यानंतर ते परत कधी राजकारणात दिसणार नाही आहेत. पहा गंमत तुम्ही, बरेच जण आहेत असे का हबा कोणाच्याही ताटातलं उडवून, म्हणजे मी कायम सांगत असतो बा का वाटून खाणारा कधीच उपाशी राहत नाही आणि हिसकून खाणाऱ्यांचं कधीच पोट भरत नसतं, बरोबर आहे की नाही? त्याच्याकरता जे आपल्या हक्काचं आहे का तेच मिळवा, त्याच्यासाठी संघर्ष करा. पण जाऊन द्या, ते लईच खोलात जाण्यासारखं होईल. मला सांगायचा मुद्दा असा आहे आता, आणि माझ्या मतदारांना विनंती आहे माझी, जे आपले भाऊ बहीण आहेत, नवीन मतदार आहे किंवा मतदार आहे सगळेच, त्यांना मला एक विनंती आहे का मतदान करताना जो माणूस शेतकऱ्याच्या हिताचे प्रश्न मांडू शकन त्यांनाच मतदान करा. कारण तुम्ही आज जरी सर्व्हिसला असले, कुठं जॉबला असले, कुठं सरकारी नोकरी असली, काय असली, कंपनी असली, काही असू द्या तुमची, पण याच्या आधी तुम्ही शेतकऱ्याचं पोरगं आहे, एवढं ध्यानात राहून द्या. कुणीच एखादा असा कंपनीवाल्याच्या पोटी जन्माला आला, पण त्या कंपनीवाल्याचा बापसुद्धा शेतकरीच होता. तेव्हा तुम्ही आम्ही सगळे शेतकऱ्याचे पोरं आहे. ज्या दिवशी या देशाला शेतीला चांगले दिवस येतील, तोच दिवस आपला दिवाळी दसरा समजायचा. ज्या दिवशी म्हणजे तुम्ही विचार करा ना हो, आता पोरगं म्हणतं आपकी बार 400 पार. पहा बरं का, सोपं उदाहरण देतो मी तुम्हाला. पोरगं म्हणतं आपकी बार 400 पार आणि बाप म्हणतो निदान सोयाबीनला 6,000 रुपये भाव भेटावं. बरोबर आहे की नाही? एकदम खरं आहे, खोटं आहे? म्हणजे ते नाही का. आणि हे लोक जी आहे का राजकारणी लोक, हे हरामखोर लोक आहेत. यांना खुर्चीवर बसल्यानंतर तुमचं ध्यान नाही येत, यांना गरजच नाही तुमचीवाली नंतर. सोपं त्याच्यात एक उदाहरण देतो मी परत. 2013च्या आसपास पाशा पटेल आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूर का अमरावती तिथं कापसाला 8,000 रुपये भाव भेटावा म्हणून मोर्चा काढला होता. कापसाला 8,000 आणि सोयाबीनला 6,000 असा त्यांनी एक विशाल असा मोर्चा काढला होता. सगळ्यांना आनंद झाला की शेतकऱ्यासाठी कोणीतरी भांडतंय बुवा. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. मग काँग्रेसचं सरकार घालवण्यासाठी फडणवीस साहेबांनी आणि पाशा पटेल, जे आता कुठं दिसत नाही, त्यांचं नाव नाही, काहीच नाही, काहीच नाही, गायब झाला माणूस राजकारणातून. का केला काय माहिती, आपल्याला नाही सांगता येणार, त्या विषयावर नाही बोलायचं. तर त्यांनी मोर्चा काढला, सोयाबीनला 6,000 भाव भेटावा आणि कापसाला 8,000 भाव भेटावा. आज ह्या गोष्टीला कमीत कमी 11 वर्ष झाली. 11 वर्षानंतर सुद्धा सोयाबीन 4-4.5 हजारांनीच विकू राहिली आणि कापूस 7 आणि 8 हजारांनी विकू राहिला. याचा विचार करा का तुम्ही. मी माझ्या लय व्हिडिओत सांगितलेलं आहे <clears throat> की 2005ला माझं लग्न झालं, त्यावेळेस सोन्याचा भाव होता 7-7.5 हजार रुपये तोळा, तोळा एवढा एवढा. आणि त्याच वेळेस कापसाचा भाव होता 5-5.5 हजार रुपये, <clears throat> 6 हजाराच्या आत, 2005ला. आता माझ्या अंदाजे ह्या गोष्टीला 19 वर्ष झाली. 19 वर्षामध्ये काय बदललं तर सोनं 70 हजाराच्या पुढे गेलं आणि कापूस 7 हजारात गटांगळ्या खाऊ राहिला.
मग याचसाठी केला होता का 8 तास? याच्यासाठीच तुम्हाला निवडून दिलं होतं का? आणि तुम्ही कोणती घ्या, रासायनिक खताचे भाव वाढले, सगळं झालं, फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढवता नाही येत. याच्या वाईट शोकंती काही. आणि याच्यात जे राजकीय हरामखोर लोक आहेत का, ज्यांच्या स्वतःच्याच कंपन्या आहेत खताच्या, बी बियाणाच्या, ते लोक शेतकऱ्याला वरती नाही येऊन देणार. याच्याकरता आपण काय करा, जो शेतकरी हिताचे निर्णय घेईन अशाच माणसाला त्या खुर्चीवरती बसवा, तर आणि तरच आपला फायदा होणार आहे, नाहीतर आपल्याला काहीच भेटणार नाही. बरोबर आहे की नाही? तर विचार करा या गोष्टीचा. आणि राजकारणी नेत्यांनी पण राजकारणाचा चिखल करू नका. माझं एवढंच आजच्या व्हिडिओतून सांगणं आहे. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, नाहीतर वरती लोटून द्या. जय जवान, जय किसान, जय शिवराय.